पाच मे रोजी रविवारी देवळा तालुक्यातील भऊर या गावातील रमेश भाऊराव आहेर यांच्या शेतामध्ये पायोनियर सीड्स या कंपनीतर्फे P पस्तीस चोवीस या नवीन संकरित मका वाणावर शेतकऱ्यांचा पीक पाहणी कार्यक्रम संपन्न झाला. पीक पाहणी कार्यक्रमामध्ये सदर शेतकऱ्याच्या शेतामध्ये वीस गुंठे आखणी करून P पस्तीस चोवीस या वाणाची थ्रेशिंग करून दाखवण्यात आली. थ्रेशिंग केल्यावर वीस गुंठ्यामध्ये तब्बल एकोणीस पूर्णांक सत्तर क्विंटल म्हणजेच एकरी एकोणचाळीस पूर्णांक चाळीस क्विंटल इतके उत्पादन P पस्तीस चोवीस या वाणापासून शेतकऱ्याला मिळाले. आजच्या परिस्थितीमध्ये सरासरी मक्याचे उत्पादन तीस ते पस्तीस क्विंटल इतकेच काढले जाते, परंतु पायोनियर P पस्तीस चोवीस या मका वाणाचे गुणधर्म बघता म्हणजेच कुठल्याही परिस्थितीमध्ये उभे राहण्याची क्षमता, कणसाच्या आडव्या आणि उभ्या रांगेत सर्वात जास्त दाण्यांची संख्या, सर्वाधिक उगवण क्षमता, स्वच्छ आणि निरोगी कणसे, लष्करी अळीचा प्रादुर्भाव कमी असणे या गुणधर्मामुळे शेतकऱ्याला मका पिकाचे उत्पादन सर्वाधिक काढणे शक्य झाले. या व्यतिरिक्त P पस्तीस चोवीस या मका वाणाचा चारा देखील जनावरांसाठी अतिशय चांगल्या प्रतीचा निघतो. P पस्तीस चोवीस हे वाण लावण्यासाठी भारी जमीन आणि पाण्याची शाश्वत स्रोत असणे गरजेचे आहे. या मका पीक पाहणी सोहळ्यामध्ये देवळा तालुक्यातील सात गावां.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव महेश भट, मी पायोनियर सीड्स या कंपनीचा प्रतिनिधी आहे. आज आपण जमलो आहे देवळा तालुका नाशिक जिल्ह्यातील पाळेकर वस्ती म्हणजेच भऊर या गावामध्ये. या गावामध्ये मान्य श्री रमेश भाऊराव अहेर यांच्या शेतामध्ये आपण P पस्तीस चोवीस वाणाची लागवड केली होती आणि या P पस्तीस चोवीस वाणाबद्दल मान्य श्री रमेश भाऊ अहेर यांना काय अनुभव आलेले आहे हे स्वतः आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. रमेश भाऊ, आपण नमस्कार.
नवीन म्हणजे
आपण मक्का हे किती एकरावरती लागवड केलेली आहे?
तीन एकरावरती केलेलं सर.
तीन एकरावरती केलेली आहे.
हो, ही लागवड म्हणजे याचा ॲव्हरेज आपल्याला पाहिजे तसं भेटलंय. साधारणतः दरवर्षी टाकण्या मका टाकत असताना मी त्या मकईमध्ये साधारणतः बारा तेरा पर्यंतच ॲव्हरेज निघायचं.
बरोबर.
हे आम्हाला वीस सत्तर म्हणजे जवळपास एकोणीस सत्तर वीस पर्यंत ॲव्हरेज भेटलंय वीस गुंठ्यात.
हा हा.
एकरी साधारणतः म्हणजे आपल्याला अडतीस चाळीसच्या या दरम्यान ॲव्हरेज भेटलंय, म्हणजे समाधानकारक ॲव्हरेज भेटले आम्हाला. हां, मका पण व्यवस्थित सर्व व्यवस्थित गोष्टी झाल्या त्यांना दोन कणस वगैरे खूप व्यवस्थित आणि त्या कंपनीच्या याच्यामुळे मला फायदेशीर उत्पन्न भेटलेलं असून त्याच्याबद्दल समाधानकारक उत्पन्न भेटले.
तुम्हाला असं काय वैशिष्ट्य वाटलं की ज्याच्यामुळे पी पस्तीस चोवीस या वाणाचं लागवड केल्यानंतर तुमचं उत्पन्न वाढलेलं आहे?
आजच्या ज्या वाहन आम्ही वापरत होतो, काल झालं एक्क्याण्णव एक्केचाळीस याच्यामध्ये, परत अजून सिद्धी तीनशे तेहतीस, त्यांच्या ॲव्हरेजपेक्षा आपल्याला हे ॲव्हरेज चांगलं भेटलं सर. त्याच्यामुळे मग त्या गोष्टीतनं आपल्याला अनुभव आला. स्वतः हे ॲव्हरेज काढून आपण त्याचं हे झालेलं माप वगैरे केलं असून ते सुद्धा व्यवस्थित वाटलं आपल्याला. त्याच्यामुळे त्या डोळ्यासमोर विश्वास बसल्यावर आपणच आपणच उत्पन्न काढल्यानंतर सर्व गोष्टी भेटताना त्याच्यावरून आपल्याला अनुभव डोळ्यासमोर झालेला आहे.
धन्यवाद रमेश भाऊ. त्याचबरोबर आपल्या सोबत आहेत एकविरा कृषी सेवा केंद्र संचालक वरवंडी, यांचं देखील आपण मत जाणून घेऊया. या पी पस्तीस चोवीस वाणाची लागवड केल्यानंतर त्यांना काय इथे अनुभव जाणवला हे त्यांच्याकडनं प्रत्यक्ष जाणून घ्या. नमस्कार भाऊ, या पी पस्तीस वाणाबद्दल तुमचं काय मत आहे?
मका पस्तीस चोवीस मी मागच्या वर्षी पण घेतलेला आहे, उत्पन्न बी चांगलं आहे. शेवटपर्यंत मी टाकलेलं आहे, तुम्ही बी टाका, काही अडचण नाही.
धन्यवाद दादा. आपल्यासोबत काही इतर गावाची मंडळी देखील आलेली आहे, त्याचसोबत गुलाब दादा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं देखील आपण जाणून घेऊया ह्या पी पस्तीस चोवीस वाणाबद्दल त्यांचं काय मत आहे. नमस्कार काका,
आम्ही दरवर्षी सहासष्ट चाळीस बासष्ट चाळीस ही मकई पेरत होतो, पण गेल्या वर्षी मी हे ही काय पस्तीस चोवीस हा वाण पेरला तर चार एकरामध्ये माझे एकशे अठ्ठेचाळीस उत्पन्न निघालं.
तुम्हाला पी पस्तीस चोवीस वाणामध्ये काय वैशिष्ट्य वाटलं किंवा काय?
उत्पादन चांगलं आहे त्याचं आणि रोग प्रतिकारक शक्ती बी चांगली आहे ते. हो.
चला, धन्यवाद दादा. तर ज्याप्रमाणे आपण ह्या ठिकाणी पी पस्तीस चोवीस या वाणाची लागवड केल्यानंतर पीक पाहणी कार्यक्रमासाठी सर्व शेतकरी बांधव जमलेले आहे. तर ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे आपण तब्बल वीस गुंठ्यामधील कणसांची थ्रेशिंग करून या ठिकाणी शेतकरी बांधवांना दाखवलेली आहे. तर ज्याप्रमाणे स्वतः आपण रमेश भाऊकडनं जाणून घेऊ की वीस गुंठ्यामध्ये त्यांना काय अनुभव आलेला आहे, त्यांनी थ्रेशिंग त्यांच्या डोळ्यापुढे झाली का आणि त्यांचे उत्पादनाबद्दल काय मत आहे. रमेश भाऊ, तुम्ही ह्या पी पस्तीस चोवीस वाणाचं किती गुंठ्यामध्ये थ्रेशिंग केलेलं आहे, त्याचं उत्पन्न किती झालेलं आहे, हे सर्व शेतकरी बांधवांना सांगा.
वीस गुंठ्यामध्ये आम्हाला एक पस पस्तीस चोवीस वाहनामध्ये एकोणावीस सत्तरचं साधारणतः, आणि त्याच्यात पाण्याची थोडीशी एक टच बसल्यामुळे ते झालं, नाहीतर कदाचित त्याच्याहून जास्त भेटलेलं असतं, त्याबद्दल शंका नाही. फक्त एवढंच, ते सर्व पूर्ण डोळ्यासमोर केलेलं आहे मी ड्रेसिंग वगैरे, आणि मी स्वतःच ट्रॉली घेऊन खाली ट्रॉलीचं वजन करून परत अजून ही भरलेली जी ट्रॉली होती दाण्याची त्याचं वजन केलं. ती थ्रेशिंग केल्यानंतरचं वजन हे पूर्ण व्यवस्थित इथं मी समोर मांडून हे करून दिलं शेतकऱ्यांना दाखवू. शेतकरी बांधव माझे बांधव आहेत सर्व, ते पण व्यवस्थितच हे हाच वाण वापरतील, पण त्यांना समोरच्या याच्यावरण्यापेक्षा डोळ्यासमोर दिसलेले हे थ्रेशिंगचे दाणे वगैरे ते बघताय, त्यांनी पूर्ण ही माहिती घेतली.
बरोबर. धन्यवाद दादा. ह्या ठिकाणी शेतकरी बंधूंनो तुम्ही बघू शकता की आपण थ्रेशिंग केल्यानंतर जो वजन केलेला आहे त्या वजनाची पावती, वजन काट्याची पावती देखील ह्या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना दाखवतो आहे. आणि तुम्ही बघू शकता प्रत्यक्षरित्या जेही आपण वजन केलेलं आहे वजन काट्यावरती वीस गुंठ्यात तब्बल एकोणावीस पूर्णांक सत्तर क्विंटल इतकं उत्पन्न आलेलं आहे. म्हणजे एकरी साधारणतः अडतीस ते चाळीस क्विंटल इतकं उत्पादन रमेश भाऊ आहेर यांच्या शेतामध्ये पी पस्तीस चोवीस हे वाहून वाण लावून आलेलं आहे. तर मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की त्यांनी देखील भारी जमिनीमध्ये आणि पाण्याच्या क्षेत्रातच पी पस्तीस चोवीस या वाणाची लागवड करावी आणि भरघोस उत्पादन घ्यावं. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.